मिरज पंचायत समितीसमोरील ठिय्या आंदोलनास मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांचा जाहीर पाठिंबा विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेत्तीसाव्या जयंतीस ग्रामपंचायत मालगाव येथे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप गैरहजर होते व त्यांनी आपला बेजबाबदारपणा दर्शवला असून याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्यांच्यावर कारवाई होत नाही याबाबत पंचायत समिती मिरज येथे आंबेडकरी समाज चळवळीचे नेते व मालगावचे उपसरपंच तुषार बाळासाहेब खांडेकर यांनी बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे या आंदोलनास मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी जाहीर पाठिंबा दिला या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते प्रदीपदादा सावंत काँग्रेसचे युवा नेते कपिल कबाडगे टाकळीचे ग्रामपंचायत सदस्य सुलेमान मुजावर सचिन भंडारे आदी उपस्थित होते आज पंचायती समोर पंचायती समिती मिरज समोर आज नालगावमधील ग्रामस्थ ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आज इथं उपोषणा बसलेले आहेत उपोषणाचं कारण अत्यंत गंभीर आहे आपल्या देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं ज्यांनी घटना लिहिली अशा या महामानवाच्या जयंतीस चौदा एप्रिल रोजी एक शासकीय अधिकारी ग्रामसेवक मालगावचा ज्याचं नाव आहे जगताप जाणीवपूर्वक आणि जाणून बुजून गैरहजर आलेलं आहे त्यांनी जो गैरहजरपणा दाखवला तो पूर्णपणे घटनाबाई आहे आणि एवढी गेंडेची कातडी घेतलेला हा ग्रामसेवक आणि एवढी मस्ती आलेला ग्रामसेवक यास आमची अशी मागणी आहे की आज ताबडतोब निलंबित करावं आमचं ठाणपणे मत आहे आज चौदा एप्रिल होऊन जवळपास तीन ते चार महिने झालेले आणि वारंवार मागणी करून येथील बीडिओ जे जगताप आहेत जगताप मॅडम त्या जगताप मॅडम जगताप ग्रामसेवकाला पूर्णपणे पाठीशी घालतायत याचा अर्थ या घटनेला बीड मॅडमची सुद्धा मुख्य मान्यता आहे असं मी का समजू नये तर जोपर्यंत या ग्रामसेवकाला निलंबित करीत नाहीत आणि त्याची विभागीय चौकशी लागत नाही तोपर्यंत उपोषण ठामपणे चालू राहणार या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आमचा पूर्णपणे पाठीबाई उपन्यास राहील आणि जर लवकर यांनी काय जर निर्णय घेतला नाही निर्णयापेक्षा यात जगतापाचं निलंबन जर केलं नाही तर या शिवसेना स्टाईलनं यात उत्तर दिलं जाईल एवढंच यावेळी मी तुम्हाला इशारा देतो